आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
महानगरपालिका आरोग्य विभागाकडून मक्तेदार कंपनीद्वारे घंटागाडीमधून संपात सहभागी नसणारे कामगारांकडून घरोघरी कचरा उठावाचे काम दोन सत्रात सुरू. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत नियुक्त केलेल्या NDK कंपनीकडून घंटागाडीमधून घरोघरी जाऊन शहरातील कचरा संकलन केले जाते. सदर कंपनीकडून नियुक्त केलेल्या कर्मचारी यांच्या साप्ताहिक सुट्टी दिवशीचे वेतन कपात केल्याने या कर्मचाऱ्यांनी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगर परिषद कर्मचारी समन्वय समिती, पुणे विभाग यांच्या वतीने दिलेल्या निवेदनाद्वारे दिनांक 5 एप्रिल 2025 पासून संपावर जाऊन घंटागाडीमधून कचरा उठावाचे काम बंद करण्याबाबत कळवले होते. या निवेदनाचे अनुषंगाने आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी दिनांक 2 एप्रिल रोजी सदर कंपनीस त्यांच्याकडील घंटागाडीवर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांचे सुट्टी दिवशीचे कपात केलेले वेतन दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी अदा करावे असे कळवले होते. सदरचे काम हे अत्यावश्यक सेवेत मोडत असल्याने संपावर जाऊ नये व मनपा प्रशासनास सहकार्य करावे असे संबंधित संघटनेचे अध्यक्ष यांना सूचित केले होते. परंतु त्यांनी प्रशासनास सहकार्य न करता दिनांक 5/4/2025 पासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला. तथापि सदर कंपनीकडून घंटागाडीवर व कचरा उठावासाठी नियुक्त केलेल्या एकूण 203 कामगारांपैकी 94 कामगार हे दिनांक 5 एप्रिलपासून संपामध्ये सहभागी झाले असून उर्वरित 109 कामगार हे दैनंदिन कचरा उठावाचे कामावर हजर आहेत. NDK कंपनीकडून या हजर असलेल्या 109 आणि अन्य गरजू कर्मचाऱ्यांकडून 34 घंटागाडीमधून घरोघरी जाऊन कचरा उठावाचे काम सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात सुरू करण्यात आलेले असून शहरातील नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी कचरा उठावाचे काम व्यवस्थितपणे पूर्ण क्षमतेने चालू ठेवण्यात आलेले आहे. नितीन प्रभाकर बनगे, माहिती व जनसंपर्क अधिकारी, इचलकरंजी महानगरपालिका.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.